वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्यकर्त्यांनी पत्रकारांचे लिखाण सकारात्मक पद्धतीने घेतले पाहिजे, असे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी यांनी केले आहे. ते परळी येथील लोकनेते गोपीनाथराव मुंडे पत्रकार भवन येथे एकतीस जानेवारी रोजी दैनिक सम्राट या वृत्तपत्राच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मूकनायक पुरस्कार वितरण सोहळ्यात अध्यक्षपदावरून बोलत होते. बाजीराव भैया धर्माधिकारी पुढे बोलताना म्हणाले की, राज्यकर्त्यांनी पत्रकारांच्या लिखाणाचा सकारात्मक दृष्टीने विचार केला पाहिजे. तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेल्या मूकनायक या वृत्तपत्राच्या नावाने दिला जाणारा मूकनायक पुरस्कार हा माझ्या दृष्टीने सर्वोच्च पुरस्कार असल्याचे ते म्हणाले. परळी येथील लोकनेते गोपीनाथराव मुंडे पत्रकार भवन येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाजीराव भैया धर्माधिकारी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपनगराध्यक्ष आयुब खान पठाण, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अरुण गुट्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्रसिंग ठाकूर, तसेच महिला महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर विनोद जगतकर, सामाजिक कार्यकर्ते अनंत इंगळे, नगरसेवक गोपाळ आंधळे, सोनपेठचे संपादक किरण स्वामी आदी उपस्थित होते. मूकनायक दिनाच्या निमित्ताने सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर परळी शहरातील गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पत्रकारांचा मूकनायक पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर विनोद जगतकर, आयुब खान पठाण, गोपाळ आंधळे, अनंत इंगळे, डॉक्टर अरुण गुट्टे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास परिसरातील गेल्या अनेक वर्षापासून काम करणाऱ्या संपादक आणि पत्रकार यांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, भारतीय संविधान व दैनिक सम्राट या वृत्तपत्राचा अंक व पेन देऊन मूकनायक या पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यामध्ये दैनिक मराठवाडा साथीचे मुख्य संपादक सतीश बियानी, दैनिक लोकाशाचे पत्रकार दिलीप बद्दर, दैनिक जगमित्रचे संपादक बाळासाहेब कडबाने, साप्ताहिक मानपत्राचे संपादक बाळासाहेब जगतकर, दैनिक पुढारीचे पत्रकार प्राध्यापक रवींद्र जोशी, दैनिक सूर्योदयचे पत्रकार प्रेमनाथ कदम, दैनिक गावकरीचे पत्रकार Jagdish Shinde, R H T C news चॅनलचे मुख्य संपादक Vaijnath Gaikwad, दैनिक पुण्यभूमीचे पत्रकार भगवान साक समुद्रे, दैनिक सिटीजनचे पत्रकार शेख मुकरम, महाराष्ट्र प्रतिमाचे पत्रकार अनुप कुसुमकर यांना मूकनायक पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तर नवोदित पत्रकार विकास वाघमारे यांना प्रोत्साहनपर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. तसेच यावेळी पुरस्कार विजेते दिलीप बद्दर, भगवान साक समुद्रे, प्राध्यापक रवींद्र जोशी यांनी यावेळी सत्काराला उत्तर दिले. तसेच परळी येथील औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य अभियंता मोहन आवाड यांनी या कार्यक्रमास शुभेच्छा संदेश पाठवून सदिच्छा व्यक्त केल्या होत्या. सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक मुख्य संयोजक तथा दैनिक सम्राटचे प्रतिनिधी रानबा गायकवाड यांनी केले, तर सूत्रसंचलन बालाजी कांबळे यांनी केले. विशेष आभार प्रदर्शन पत्रकार धनंजय आरबुने यांनी व्यक्त केले आहे. R H T C news network, Parli.